A7 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी अनिस अहमद. आजचे ठळक बातम्या.
अवैध रेती वाहतूकसह ट्रॅक्टर ट्रॉली पकडली. शहरातील जवळापळशी रस्त्यावर स्वप्नपूर्ती मंगल कार्यालयाजवळ दिनांक 10 जून रोजी हिंगोली शहर पोलिसांनी अवैध रेतीसह ट्रॅक्टर ट्रॉली पकडून दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. MH 38 AD 8703 या ट्रॅक्टर ट्रॉलीतून स्वप्नमूर्ती मंगल कार्यालयाजवळून एक ब्रास वाळू शासनाचा महसूल बुडवून चोरटी वाहतूक करून विक्री करण्याकरिता घेऊन जात असताना हिंगोली शहर पोलिसांना मिळून आल्याने 8 लाख रुपयाची ट्रॅक्टर ट्रॉली, 4,000 रुपयाची एक ब्रास रेती असा एकूण 8,04,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. हिंगोली शहर पोलिसात मोहम्मद अहमद शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आशिक शेख मन्नू, अजीज उस्मान बेग, राहणार सम्राट अशोकनगर, हिंगोली या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. ही कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबादास भुसारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप मोदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद बनसोडे, police head constable Shaikh Mujib Shaikh Mohammed, महिला पोलीस शिपाई स्वाती पिंपरे, अझहर पठाण, संतोष करे यांच्या पथकाने केली आहे. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.